अनपेक्षितपणे आयुष्य अशा वळणावर येऊन थांबतं जिथे एक साधी नजर भेट, एक साधं वाक्य आयुष्यभराच्या आठवणीत रूपांतरित होतं. नमस्कार मित्रांनो, आजची आपली इंटरेस्टिंग मराठी कथा ही सोहम आणि केतकी या दोघांची आहे. या प्रेमकथेची सुरुवात झाली एका साध्या पण नितांत सुंदर दिवशी. सोहम आणि केतकी हे दोघं एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. सोहम एक उच्च वर्गातील श्रीमंत आणि शांत स्वभावाचा विद्यार्थी होता, तर केतकी एक मध्यमवर्गीय कुटुंबातील अभ्यासू आणि स्वाभिमानी मुलगी होती. त्यांची पहिली भेट झाली कॉलेजच्या वाचनालयात. सोहम तिथे आपले काही नोट्स तयार करत होता, अगदी एकाग्रतेने लिहित. तेवढ्यात केतकी तिला लागणाऱ्या पुस्तकाच्या शोधात वाचनालयात आली. एक क्षणभर ती थांबली आणि सौजन्याने विचारलं, "क्षमस्व, तुम्ही हे पुस्तक वापरताय का?" सोहमनं डोळे वर केले आणि सौम्य हसत म्हणाला, "होय, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता." केतकीच्या चेहऱ्यावर त्या क्षणी एक गोडसर हसू उमटलं. तिने एक हलकं धन्यवाद म्हटलं आणि ते पुस्तक घेतलं. त्या गप्प शांत वाचनालयात एका नात्याचा पहिला शब्द उमलला होता. त्या दिवशीच्या त्या लाघवी भेटीतून त्यांच्या ओळखीची सुरुवात झाली. सोहम केतकीला पाहून अगदी वेडा झाला होता. तिचं हसणं, तिची बोलण्याची ढब आणि तिच्या डोळ्यामधला निरागसपणा. सोहमचं मन हरवून बसलं होतं. केतकी दिसायला एकदम सुंदर, गोरीपान आणि सहजपणे कोणाचंही लक्ष वेधून घेणारी होती. सोहमही काही कमी नव्हता. उच्च, देखणा आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्तिमत्व असलेला. जसजशा भेटी वाढू लागल्या तसं तसं दोघांचं नातं हळूहळू जवळ येत गेलं. वाचनालय, कॉलेजमधला कॅफे, हिरवंगार गार्डन, सगळी ठिकाणं त्यांच्या गप्पांची, हास्यांच्या क्षणाची आणि नजरेतील भावना उमटण्याची साक्ष देऊ लागली. एका संध्याकाळी कॉलेजच्या गार्डनमध्ये सूर्य मावळतीला झुकत असताना सोहमने त्या क्षणात आपल्या मनात दडवून ठेवलेली गोष्ट बोलून दाखवली. तो थोडा थांबला आणि म्हणाला, "केतकी, मला तुझ्याशी एक गोष्ट शेअर करायची आहे. कदाचित तू माझ्याबद्दल काय विचार करतेस हे मला ठाऊक नाही, पण मी तुझ्या प्रेमात पडलोय." केतकी त्याच्याकडे हसून पाहत म्हणाली, "सोहम, मलाही तू खूप आवडतोस. तुझं प्रेम मला सुरक्षित, आपलंसं आणि मोकळं वाटतं." त्या गप्पा, त्या नजरांची भाषा आणि त्या संध्याकाळी घडलेला तो संवाद त्यांच्या नात्याचं एक नवं पान उघडून गेला.
त्यानंतर त्यांचं नातं अजून घट्ट झालं. एकमेकाविषयीचा आदर, विश्वास आणि प्रेम वाढत गेलं. एके शांत रात्री कॉलेजच्या एका सांस्कृतिक कार्यक्रमानंतर सोहम आणि केतकी एका बागेत येऊन बसले होते. चंद्रप्रकाश त्यांच्या चेहऱ्यावर मंदपणे पडत होता आणि थंडसर गार वाऱ्याचा स्पर्श त्यांच्या प्रेमात एक हळवा स्पर्श घालून गेला. सोहमने केतकीकडे बघून शांतपणे म्हणालं, केतकी, तुला माहिती आहे का, आजचा दिवस माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर दिवस आहे. केतकी हसत म्हणाली, हो सोहम, हे क्षण माझ्या मनात कायमचे कोरले जातील. ते दोघं तिथे खूप वेळ गप्पा मारत राहिले. भविष्यातली स्वप्न, आवडीनिवडी, आठवणी, थोडं हसणं, थोडं गप्प बसणं. त्या रात्रीचं प्रत्येक क्षण त्यांच्या प्रेमाला खोल अर्थ देत होतं. त्या शांत क्षणी सोहमने सौम्यपणे केतकीचा हात हातात घेतला आणि हळूवारपणे तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेतलं. त्या दोघांमधील नातं आता केवळ आकर्षण नव्हतं, ते विश्वासाचं, आधाराचं आणि हृदयाशी जोडलेलं नातं झालं होतं. पण प्रेमाची वाट नेहमीच सरळ नसते. काही दिवसांनी सोहमच्या कुटुंबाला हे नातं मान्य नव्हतं. त्यांनी सोहमवर दबाव टाकला की तो केतकीशी नातं तोडावं. पण सोहम ठाम होता. त्याने स्पष्ट शब्दात सांगितलं, माझं प्रेम खरं आहे आणि मी केतकीला कधीही सोडणार नाही. केतकी त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली, सोहम, आपल्याला हे आव्हान एकत्र पार करायचं आहे. तुझा आधार मला सगळं काही आहे. काही महिन्याच्या संघर्षानंतर अखेर त्यांच्या प्रेमाने विजय मिळवला. सोहमच्या कुटुंबानेही त्यांच्या नात्याला मान्यता दिली. एकमेकांच्या सहवासात त्यांनी तो आनंद भरभरून साजरा केला. त्यांच्या जीवनात आता एक नवीन पर्व सुरू झालं होतं, जिथे त्यांचं प्रेम फुलू लागलं. एका नव्या वास्तवात त्यांनी एक छोटंसं पण आपुलकीनं भरलेलं घर घेतलं, जिथे प्रेमाला नवी उंची, नव्या आठवणी आणि नव्या स्वप्नांची जोड मिळाली. रात्री जेव्हा शांतता दाटून यायची, तेव्हा ते दोघं एकमेकांच्या खुशीत हरवून गप्पा मारायचे, भविष्याच्या स्वप्नात रंग भरायचे. त्या रात्री सोहम केतकीच्या डोळ्यात बघून म्हणाला, केतकी, आपलं जीवन खूप सुंदर आहे आणि मी तुझ्यासोबत प्रत्येक क्षण खास बनवणार आहे. केतकी हळूच हसली आणि म्हणाली, सोहम, तुझं प्रेमच माझ्या आयुष्याचा सार आहे. आपण हे प्रेमाचं गाणं आयुष्यभर गात राहू. आणि अशा प्रकारे सोहम आणि केतकीच्या प्रेमकथेचा प्रवास नवनवीन उंची गाठू लागला. त्यांच्या नात्यात होती सच्चाई, आपुलकी आणि एकमेकाप्रती गहिरी निष्ठा. त्यांच्या प्रेमकथेनं प्रत्येकाला हेच शिकवलं की खरं प्रेम कुणालाही बदलतं, जोडतं आणि जिंकवतं. त्यांच्या लग्नाच्या रात्री त्यांनी केवळ आयुष्याचं नाही, तर एकत्र चालण्याचा आणि एकमेकात पूर्णत्व शोधण्याचा नवा प्रवास सुरू केला. नवीन घराच्या सजलेल्या खोलीत त्यांनी एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं. सोहम केतकीला म्हणाला, केतकी, तू माझं स्वप्न पूर्ण केलंस. तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी अमूल्य आहे. केतकीही सोहमला म्हणाली, सोहम, आपण एकत्र या प्रवासाला सुरुवात करतोय आणि मला खात्री आहे की आपण हे जीवन सुंदर बनवू. त्या रात्रीच्या चांदण्यात त्यांनी आपलं भविष्य उभं करण्याचा स्वप्नांना बोध घेतला. त्यांच्या प्रेमाच्या प्रवासात प्रत्येक रात्र आणखी सुंदर बनत गेली. सोहमने केतकीला त्याच्या मिठीमध्ये घेतले. केतकी आणि सोहम आता पूर्णपणे एकमेकांचे झाले होते. सोहमने नंतर त्याच्या ओठांनी तिच्या ओठांचा नाजूक स्पर्श घेतला आणि दोघं त्या मिठीत हरवून गेले. नंतर सोहमने केतकीची साडीची खूप तारीफ केली आणि तिच्या सौंदर्याच्या त्या पहिल्या झलककडे तो निरखून पाहत राहिला. तेव्हा केतकीने सोहमला विचारलं, तुला आंबे आणि मनुके खायला आवडतात का? सोहम खूप खुश झाला. तो म्हणाला, मला पहिल्यापासून आंबे आणि त्यासोबत मनुके खायला खूप आवडतात. तेव्हा केतकीने थोडाही विचार न करता त्याला कडक केसरी आंबे दिले आणि काळे मनुके. सोहमने लगेच ते घेतले आणि खूप खुश झाला. तो म्हणाला, केतकी, मला हे केसरी आंबे खूप दिवसापासून खायचे होते आणि मनुकेही. तेवढं म्हणून तो केसरी आंबे पिळून खाऊ लागला. केतकी हे बघून खूप खुश झाली, कारण तिने ते खूप दिवसापासून त्याच्यासाठीच सांभाळून ठेवले होते. आंबे आणि मनुके खाऊन झाल्यानंतर सोहमने फिक्कट गुलाबीला ओठांनी स्पर्श केला. तिला खूप मन लावून गोंजारलं. त्यानंतर केतकी म्हणाली, सोहम, मनापासून तुझे आभार. त्यानंतर त्या दोघांनी एकमेकांना खूप साथ दिली आणि मग दोघेही त्या प्रेमळ आठवणीमध्ये गुंतून शांत झोपले. जणू स्वप्नामध्येही एकमेकांसोबत चालत होते. सकाळी उठल्यानंतर केतकी म्हणाली, माझी खूप दिवसापासून इच्छा होती की फिक्कट गुलाबीला असंच कोणी जीव लावावा, तिला स्पर्श करावा, गोंजारावा, सुजवावा. ते तू खूप चांगल्या प्रकारे केलं. त्यासाठी मी आता तिची चिंता सोडून दिली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की तिची काळजी करणारा आता कोणीतरी आहे. वर्ष सरकत गेली, पण सोहम आणि केतकीच्या प्रेमात कधीच फिक्कटपणा आला नाही. आयुष्याने कितीही परीक्षा घेतल्या, संकटं दिली, पण त्यांच्या नात्याचा गाभा प्रेम आणि विश्वास अढळ राहिला.
त्यांनी एकत्र अनेक आव्हानाचा सामना केला आणि त्याच्या प्रेमातूनच नवं आयुष्य जन्माला आलं. त्यांची मुलं, त्यांनी त्यांचं संगोपन प्रेमानं केलं, योग्य मार्गदर्शन दिलं आणि त्यांचं घर एका आपुलकीच्या मंदिरात रूपांतरित केलं. एका निवांत संध्याकाळी सोहमने केतकीकडे पाहून शांतपणे म्हटलं, केतकी, आपलं जीवन खूप सुंदर झालंय तुझ्या प्रेमामुळे. केतकी हलकं हसत म्हणाली, हो सोहम, तुझं प्रेमच माझ्या आयुष्याची पूर्णता आहे. आणि अशा प्रकारे सोहम आणि केतकीच्या प्रेमकथेचा शेवट झाला. पण त्यांचं प्रेम मात्र अजरामर ठरलं. त्यांच्या जीवनाचा प्रत्येक क्षण एकमेकांच्या सहवासाने फुललेला होता आणि त्यांच्या कथेनं प्रत्येकाला हेच शिकवलं, खरं प्रेम म्हणजे केवळ भावना नव्हे, तर एकमेकांवरचा निस्सीम विश्वास, अढळ निष्ठा आणि आजीवन साथही. कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी आम्हाला आशा आहे. सोहम आणि केतकी यांची ही प्रेमकथा एक साधी पण सच्ची आणि निस्सीम प्रेमाची ओळख आहे. त्यांच्या प्रवासातले क्षण, संघर्ष आणि विजय हे प्रत्येकांसाठी एक प्रेरणा बनले आहेत. त्यांनी प्रेमातले प्रत्येक क्षण खास, हृदयस्पर्शी आणि अविस्मरणीय बनवले आणि आपल्याला शिकवून गेले, खरं प्रेम कधीच हरवत नाही, ते फक्त वेळेसोबत अधिक गहिरं होतं. अशाच आणखी हृदयाला भिडणाऱ्या मराठी प्रेमकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. कमेंटमध्ये जरूर सांगा सोहम आणि केतकीची ही कथा तुम्हाला कशी वाटली. तुमची साथच आमचं बळ आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या प्रेमकथेसोबत. तोपर्यंत प्रेमात राहा आणि प्रेम पेरत राहा. धन्यवाद.